मित्रांनो, तुम्ही हा कोट ऐकला असेल, "You cannot decide your future, but you can decide your habits and your habits will decide your future." याचा अर्थ तुम्ही तुमचे भविष्य नाही ठरवू शकत, पण तुम्ही तुमच्या सवयी ठरवू शकता आणि तुमच्या सवयी तुमचे भविष्य ठरवतील. म्हणजे इन शॉर्ट, तुम्ही भविष्यात काय बनणार आहात हे तुमच्या सवयींवर अवलंबून असते. म्हणून मी तुम्हाला अशा हॅबिट्सबद्दल सांगणार आहे ज्या तुम्ही 2025 या वर्षी बनवल्यात तर तुम्हाला तुमचे गोल्स पूर्ण करण्यापासून कोणही थांबवू शकत नाही. मी तुम्हाला हॅबिट्स आणि त्यांनी होणाऱ्या फायद्यांबद्दल सांगणार आहे. सुरू करण्याआधी मला काहीतरी सांगायचे आहे. मी मुद्दाम 2 ते 3 मिनिटाचे व्हिडिओ बनवतो, कारण आजकाल लोकांचा अटेन्शन स्पॅन इतका कमी झाला आहे की जास्त वेळ एका गोष्टीवर फोकस राहता येत नाही. तरीही काही लोक माझे व्हिडिओज अर्ध्यातच सोडून जातात. म्हणून तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात पहिली हॅबिट जी तुम्हाला बनवायची आहे ती म्हणजे शेड्युलिंगची. हो, वेळापत्रक. आपण जेव्हा शाळेत होतो तेव्हा हा शब्द ऐकायचो. वेळापत्रक म्हणजे कोणत्या वेळेला कोणते काम करायचे हे आधीच ठरवणे. याचे खूप सारे फायदे आहेत. तुम्ही विचार करा, जर तुम्ही दिवसाची सुरुवात करताय पण तुम्हाला हे माहीतच नाही की कधी आणि कोणते काम तुम्हाला करायचे आहे, यामुळे तुमचा खूप वेळ वाया जातो. तुम्ही ओव्हर थिंकिंगच्या जाळ्यात अडकता. दुसरीकडे तुम्ही जर वेळापत्रक बनवलात तर तुम्ही आधीच प्रायोरिटी सेट करू शकता की कोणते काम तुम्हाला जास्त इम्पॉर्टंट आहे. त्या कामांना तुम्ही लवकर किंवा जास्त वेळ देऊ शकता. दुसरी हॅबिट आहे एक्सरसाइज. तुम्ही घरी वर्कआउट करू शकता किंवा जमत असेल तर जिमला देखील जाऊ शकता. तुम्ही कोणतीही फिजिकल ॲक्टिव्हिटी देखील करू शकता. जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करता तेव्हा तुमचा मूड बूस्ट होतो, तुम्हाला एनर्जी भेटते. स्टडीजने दाखवलं आहे की जे लोक कंटिन्यू एक्सरसाइज करतात त्यांचे स्मरणशक्ती देखील चांगली होते. तुम्हाला जर स्ट्रेसचा प्रॉब्लेम्स असतील तर तेही कमी होतात. तिसरी सवय मेडिटेशन. ध्यान करणे तुमच्या मनासाठी तितकेच फायदेमंद आहे जितके वर्कआउट तुमच्या शरीरासाठी. तुम्ही सकाळी 5 मिनिटाच्या मेडिटेशनने तुमचे मन शांत होईल, तुमची क्लॅरिटी वाढेल. या सवयीमुळे तुमचे स्ट्रेस कमी होतील, फोकस वाढतो आणि तुम्ही इमोशनली स्ट्रॉंग बनता. जर तुम्ही कधी मेडिटेशन केले नसेल तर सुरुवातीला तुम्हाला व्हिडिओची मदत घ्यायला लागेल. मी मेडिटेशनवरती एक व्हिडिओ बनवला आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सोडतो, तुम्ही बघू शकता आणि मेडिटेशनची सुरुवात करू शकता. मित्रांनो, या 3 सवयी, शेड्युलिंग, एक्सरसाइज आणि मेडिटेशन तुम्हाला पुढे जाण्यात मदत करतील. चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या सर्व मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया.